पतीने डोक्यात हातोडा मारून गंभीर जखमी केलेल्या पत्नीचा मृत्यू. कोल्हापूर शिरोली येथे कोरगावकर कॉलनीत भाड्याने राहत असलेल्या सागर गोपाळ कोळवणकर वय 35, न्हाव्यांचीवाडी भुदरगड याने मंगळवारी दिनांक 3 रोजी पत्नी मनीषा सागर कोळवणकर वय 31 हिच्या डोक्यात हातोडा मारून गंभीर जखमी केल्याने तिच्या नातेवाईकांनी उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार चालू असताना बुधवार दिनांक 4/9/2024 रोजी 5च्या सुमारास मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकात झाली आहे. अधिक माहिती अशी की हल्लेखोर पती सागर हा गेल्या 10-12 वर्षापासून पत्नी आणि दोन मुलांसह राहत असून तो शिरोली MIDC येथे नामांकित कंपनीत नोकरी करत होता. त्यांच्यात वाद झाल्याने झोपलेल्या पत्नीच्या डोक्यात हातोडा मारून गंभीर जखमी केले होते. तिने आरडाओरडा केल्याने आसपासच्या नागरिकांनी हातोडा काढून घेऊन जखमी झालेल्या मनीषाला CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांना दोन मुले असून एक नववीत एक सहावीत शिकत असल्याचे समजते. सागर यांचे मानसिक संतुलन बिघडले असल्याने काहींनी पोलिसांना सांगितले. तेथील नागरिकांनी सागरला पकडून रुग्णवाहिकेतून CPR येथे आणून तेथे असलेल्या पोलिसांच्या ताब्यात त्याला दिले. त्यालाही उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, पण तो तेथून पसार झाल्याची माहिती मिळाली. शिरोली MIDC पोलिसांनी सागर गोपाळ कोळवणकर याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.